खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही आम्ही पा- पाच मिनिट थांबतो, पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे. आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब हो ना.
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर.
ऐकलेला स्वभाव आहे. तुम्ही तुम्ही त्या लाईनवर नका जाऊ.
तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. तुम्ही चाबी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो पाच मिनिट.
नाही, ते कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
बारा वाजून किती मिनिटं झाले बघा.
अहो, असं असं
आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते आता तरी म्हणजे काय, तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट.
हे बघा,
अरे मग
हो, ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट तीन घंटे थांबा लागलं.
तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणामुळे? निवडणूक आयोगाची
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांचं तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्याचं, ते बाजूला तिथं देऊन टाका.
अरे, ते बळवंत भाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
अहो ताई, तीन तास सर्टिफिकेट उशीर लागला हा विषय नव्याने कळला,
नाही, विषयच नाही ना.
हा.
यांचं केबिन तीन मिनिटापूर्वी कळलं. मला वेळ तर द्या
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल साडेनऊ कलेक्टरला बोललो होतो, साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही थांबू.
कल आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता.
तुम्ही.
काय करणार सरकारचा? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, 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 नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
भाजप सरकारचं निधी वाटपात दुजाभाव करणारा भाजप सरकारचं नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही पालकमंत्र्यांचं
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
लोकशाही आणि संविधानाची गळचेपी करणारा भाजप सरकारचं नहीं चलेगी,
चला एक
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
Don't interfere. चला सरकार. Don't interfere. Don't interfere.
लोकशाहीला निवडून आलेला खासदाराला चाबी सोडणारा भाजप
ओ दादा,
निषेध असो.
काय
तानाशाही नहीं चलेगी.
काय
बोला, बोला, चाबी बोलावून घ्या.
चाबी बोला, चाबी.
तुम्ही मागे चला.
काय म्हणे?
सरका सरका.
काय म्हणे? काय म्हणे कमिशनर? काय म्हणे कमिशनर?
नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. भाजप सरकारचं, जिल्हा वाऱ्यावर सोडणारा पालकमंत्र्यांचं, जिल्हा वाऱ्यावर सोडणारा पालकमंत्र्यांचं. लोकशाहीला निवडून आलेल्या खासदारांना
काय काय गुन्हे दाखल करणार आहे? ऑफिस ताब्यात घेण्यासाठी काय गुन्हे दाखल करणार आहे?
बोला,
कशासाठी? अरे वा, अरे वा, त्याला घ्या, त्याला घ्या, त्याला चाबी देणार आहेत का?
चाबी आणा.
भाऊ द्या, भाऊ द्या, सोडा. हे पण तुम्ही गुन्हे दाखल करा.
तुम्हाला तुम्हाला काय विषय गुन्हे दाखल करायचा नाही.
भाऊ, गुन्हे दाखल करा तुम्ही.
तुम्हाला काय करायचं? प्लीज प्लीज जरा इकडे. तुम्हाला काय करायचं? असं करू नका साहेब.
इकडे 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 इकडे.
चर्चा करून घ्या ना तुम्ही ते. चर्चा केली आम्ही. चार चर्चा चर्चा करून घ्या ना आपण तसं असं
काय झालं? बस.
जोरदार उद्घाटन, जोरदार उद्घाटन, लोकशाहीचं उद्घाटन, लोकशाहीचा.
अरे मीडियावाल्यांना जाऊ द्या ना. अरे मीडियावाल्याला जाऊ द्या दादा, मीडियावाल्याला जाऊ द्या ना.
आम्हाला यायचं नाहीये, आम्ही येणार नाही.
या, चला सगळे.
चला सरकार. चला सर.
लोकशाहीचा विजय असो, लोकशाहीचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो.
या इकडं.
यशोमती तुम आगे बढ़ो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं, भारतीय राष्ट्रीय
काय दादागिरी आहे हो? आम्हाला आतमध्ये येऊ द्या.
तुम्हाला माहिती आहे.
नाही, याच्यापेक्षा जे सट्टे सुरू आहे ना दुकानात, तिथं ते सट्टे आणि वाढ आपल्यामध्ये सट्टे बंद करा.
चला चला चला, हरिभाऊ चला.
आम्ही सट्टा नाही खेळत आहे, आम्ही सट्टा नाही खेळून राहिलो इथे.
या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि या कार्यालयाचा ताबा घेतलेला आहे. कॅमेरामॅन निकेत दारकोंडे,
लोकशाहीचा विजय असो. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आपल्यासोबत यशोमती ठाकूर आहेत, कार्यालयाचा त्यांनी ताबा घेतलेला आहे.
अजून
यशोमती ठाकूर आपल्यासोबत आहे. काय सांगणार, ताला टोपा ताला फोडलेला आहे.
काय करणार बाबांनो आम्हाला काय अं, फक्त माजी खासदारांचे स्टाफ हा ऑफिस वापरत होता. कागद पत्र सगळे राहतात इथं, रोज लोक येत राहतात आणि इथं खासदारांनी ऑफिस मागितलं. एक आठवड्याच्या एक महिन्याच्या वर होऊन गेलंय आज आणि ऑफिस जायला तयार नाही. इथं अर्धा तास आदरणीय खासदार साहेब अर्धा तास इथं बसले, त्यांना त्यांनी अ, चाबी दिली नाही. आता ते म्हणतात की हे ऑफिस दोन याच्यात तोडणार. असं कसं? एवढी दादागिरी कशासाठी, का म्हणून? म्हणजे आम्ही काँग्रेसचे, आम्ही महाविकास आघाडीचे आहोत म्हणून ही दादागिरी का? हे सगळं बंद झालं पाहिजे. ही दादागिरी कोणी खपवून घेणार नाही. आमच्या खासदाराचाही इथे सन्मान झाला पाहिजे. डीपीडीसी मध्ये आमच्या भागातही जनावरं राहत नाही, माणसं राहतात, लोक राहतात, त्यांचाही मान सन्मान झाला पाहिजे. रेवशाच्या तिथे प्रोटेक्शन वॉलसाठी शंभर पत्र देऊन झालेले त्या लोकांना अजिबात एक रुपया तिथं टाकण्यात आला नाही. तिथं खूप ग- गोलचोल आहे आणि इथं अं, त्याला काय म्हणतात, पर्सेंटेजच्या हिशोबानं डीपीडीसी इथं खर्च केल्या जाते. अजिबात लोकहितांमध्ये त्या ठिकाणी डीपीडीसी खर्च केला जात नाही. आमचं आंदोलन आहे आणि आम्ही ते पूर्ण केलेलं आहे. हे आता आमच्या ताब्यात, हे ऑफिस आदरणीय खासदारांच्या ताब्यात राहणार आहे आणि महाविकास आघाडीच नव्हे तर ज्या ज्या लोकांना काम पडेल त्यांनी इथे येऊन त्यांचं काम करून घ्यावं, एवढाच विषय.
बळवंत वानखडे आपल्या सोबत आहे. भाऊ, अशी वेळेत एका खासदारावर कार्यालय तोडावं लागलं तुम्हाला?
मला नवल वाटतंय की ज्या खासदारांनी यापूर्वी दहा पंधरा वर्ष नाही, वीस वर्षापूर्वीपासून ज्या खासदारांना ही रूम मिळत होती आणि ते रूम आज मी खासदार झाल्यानंतर मला देण्यात येत नाही, म्हणजे याच्यासाठी मला खूप नवल वाटते. म्हणजे काय नेमकं या भाजप सरकारला करायचं आहे किंवा काय आमच्या विषयीची वागणूक द्यायची आहे ते त्यांचं त्यांना माहीत. पण हे नियमित खासदारांसाठी वापर असते याचा. खासदारच त्याचं ऑफिस संपर्क कार्यालय म्हणून या आजपर्यंत ठेवल्या गेलं आहे. आणि आज आम्ही अर्ज देऊन निकाल चार तारखेला लागला, चार तारखेला लागल्यानंतर पाच तारखेला आम्ही अर्ज दिला. पाच तारखेपासून आज देतो, उद्या देतो, सकाळी देतो, संध्याकाळी देतो, या पद्धतीनं हे प्रशासन आम्हाला झुलत ठेवत आहे. आणि काल सुद्धा मी त्यांना सांगितलं की जर तुम्ही तुम्हाला दहा वाजेपर्यंत चाबी दिली नाही तर आम्ही कुलूप तोडू, हे त्यांना मी आम्ही चॅलेंज देऊन आज कुलूप तोडले.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय सांगितलं जेव्हा तुम्ही अर्ज केला होता?
जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की आज देतो, उद्या देतो, चाबी यायची आहे, परवा देतो, अशा पद्धतीनं ते वारंवार वेळ देत होते. नाही म्हणत नव्हते पण वारंवार वेळ देत होते.
नक्कीच, तर आपण बघू शकतो हे खासदारांचं कार्यालय आहे.
नाही ना, पोलीस एवढी दादागिरी करते. आम्ही पोलिसांना म्हणतो दिवसाचा काय आढावा घेतला?
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा.